युक्रेन सारख्या युद्धजन्य परिस्थितीत उद्भवलेल्या देशात मृत्यू झालेल्या लेकीचे अंत्यदर्शन तरी होते की नाही या काळजीने एक माता हतबल झाली होती. पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न करून मुलीचे पार्थिव मायदेशी आणले आणि मातेला अंत्यदर्शन घडविले. मनाला चटका लावणाऱ्या या घटनेतून देवेंद्र फडणवीस यांच्यातील संवेदनशीलतेचे दर्शन घडले. त्यानिमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अगदी एका मेसेजवर संकटात सापडलेल्या नागरिकाला मदत करण्याचे आणखी एक उदाहरण समोर आले आहे. ही बातमी आहे रायगड जिल्ह्यातील प्रचिती पवार या विद्यार्थिनीची. प्रचिती पवार ही मूळची रायगड जिल्ह्यातील रोहा येथे राहणारी मुलगी. प्रचितीचे वडील मुंबई पोलीस दलात होते. 10 वर्षांपूर्वी त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. युक्रेन येथे MBBSच्या चौथ्या वर्षात ती शिकत होती. केसपुळीचे निमित्त झाले आणि सेप्टिक होऊन तिचा 2 फेब्रुवारी रोजी मृत्यू झालाय. आई देवयानी पवार आणि मामा डॉक्टर तेजकुमार अपनगे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. लेकीचे अंत्यदर्शन तरी होते की नाही यामुळे आईच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. लेकीला एकदा शेवटचे पाहता यावे अशी एक इच्छा होती. या संकटात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच मदत करू शकतील याची खात्री असल्याने एका परिचिताने त्यांना मेसेज केलाय. मदतीसाठी येणाऱ्या कोणत्याही मेसेजची दखल फडणवीस घेतातच. आज ते पुन्हा सिद्ध झाले. या घटनेने देवेंद्र फडणवीस यांचे मन हेलावून गेले. त्यांनी तातडीने सूत्रे फिरवायला सुरुवात केली. आपले खासगी सचिव दिलीप राजूरकर आणि दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांना सूचना केल्या. फडणवीस स्वतः परराष्ट्र राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांच्याशी बोलले. परराष्ट्र मंत्रालय आणि युक्रेनमधील भारतीय दूतावास यांच्याशी संपर्क साधून दिलाय. प्रचितीला मायदेशी घेऊन येण्याचे ऑपरेशन हाती घेण्यात आले. फडणवीस स्वतः प्रत्येक वेळी अपडेट घेत होते, आवश्यक सूचना करत होते. सर्व अडचणी दूर होऊन प्रचितीचे पार्थिव मुंबई विमानतळावर पोहोचले. फडणवीस यांनी रुग्णवाहिकेची व्यवस्था केली. भाजप सोशल मीडियाचे प्रदेश सहसंयोजक प्रकाश गाडे तेथे उपस्थित होते. तेथून प्रचितीचे पार्थिव 14 फेब्रुवारी रोजी रोहा येथे पोहोचवण्यात आले. काल 15 फेब्रुवारी रोजी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. युक्रेनपासून दिल्लीपर्यंत सर्व यंत्रणांशी देवेंद्र फडणवीस यांनी संपर्क केल्यामुळे एका मातेला लेकीचे अंत्यदर्शन घडू शकले. या 12 दिवसांच्या काळात सर्व धावपळीतून वेळ काढून फडणवीस स्वतः सगळे अपडेट घेत होते.
त्याचबरोबर प्रचितीच्या कुटुंबियांनी प्रत्येक अपडेट पोहोचायला हवे याकडे सुद्धा त्यांचे बारीक लक्ष होते. देवेंद्र फडणवीस जी, मी प्रत्यक्षात कधी देवाला पाहिलं नाही, पण देवाच्या रूपात तुम्हाला पाहिले, अशी प्रतिक्रिया यावेळी प्रचितीच्या कुटुंबियांनी दिली. हतबल झालेल्या कुटुंबियांना आधार देऊन एका आईला आपल्या लेकीला अखेरचा निरोप देता आलाय, मानवतेचे उदाहरण घालून दिले, अशी कृतज्ञ भावना प्रचितीच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.